या ठिकाणी अर्ज छाननीमध्ये अर्ज अवैध केला नव्हता तर ते वेटिंगला ठेवला गेला होता मोहोल शहरामध्ये नगरपालिकेची निवडणूक हो घातलेली आहे आज छाननी होती नगरपालिकेला नगरसेवक म्हणून जवळजवळ एकशे अडुसष्ट इच्छुक उमेदवारांनी या ठिकाणी अर्ज सादर केलेला आहे नगराध्यक्षेच्या उमेदवारीसाठी अठरा जणांनी या ठिकाणी उमेदवारी अर्ज सादर केलेला आहे म्हणजे जवळजवळ एकशे शहाऐंशी अर्ज या महोळ नगरपालिकेच्या निवडणुकीला सादर झालेले असताना फक्त एकमेव अर्ज रमेश बारसकर याच्या अर्जावर हरकत घेतली याच कारण की रमेश बारसकर निवडणुकीमध्ये पराजय होतो का नाही कारण त्या प्रभागातली जनता सातत्यानं त्यांच्या आडी अडचणीला जाणारा त्यांच्या सुख दुःखात जाणारा रमेश बारसकर ती जनता रमेश बारसकरला पराभूत होऊ देत नाही म्हणून आपण शॉर्टकट मार्ग काढला पाहिजे आणि आपण हरकत घेतली पाहिजे अशा भूमिकेतून त्यांना वाटत होतं हरकत घेतल्यानंतर रमेश बारसकर आपोआप बाद होईल पण या ठिकाणी मला आवर्जून सांगायचं की दोन हजार अठरा सालचा त्यांची हरकत होती पण दोन हजार चोवीस साली आम्ही या जिल्ह्याचे पोलीस एस पी यांच्याकडून पत्र घेतलं होतं आणि त्या पत्राच्या आधावर आधारावर आमच्या ॲडव्होकेट विक्रमजी यांनी अतिशय चांगली मांडणी केली निवडणूक निर्णय अधिकारी आदरणीय निलेशजी पाटील साहेब यांनी निकाल दिला आणि त्या निकालाचं आम्ही स्वागत केलं